नमस्कार. तुझे अनंत देव्हारे ह्या मथळ्याखाली आज आपण पुढची अनुभूती आणि त्या देव्हाऱ्यातल्या देवा देवातल्या देवत्वाचा एक सत्य अनुभव, ज्यातनं खरंच काही वेगळं शिकायला मिळेल असं ऐकणार आहोत. कृतज्ञता. आज दुपारच्या वेळी एका समारंभावरून घरी परतले. नेकलेस, ब्रेसलेट काढून चटकन लॉकरला टाकलं. वाटलं किती केविलवाणं जिणं या दागिन्यांचं. एक ग्रॅमचं सोनं, पण दिमाखानं मिरवणं हे तर नकली बुजगावणं. पण दुनिया यालाच भुलते. क्यूट, मार्व्हलस शब्दांची नुसती कारंजी उडत असतात. जीव सुखावतो. नकली तरी या दागिन्यांनी ऐट मारली, तेवढंच त्यांचं सार्थक झालं. झुटाई सही. त्या दागिन्याला नि कुठेतरी मलाही बरं वाटलं असावं क्षणभर, पण क्षणभरच. एक दोन ग्रॅमचा चमचमाट, मग त्यांच्या नशिबी लॉकरचा अंधार, कोंदाट. सोफ्यावर रेलले होते. मनात आलं, असो. बाकी आज जो कृतज्ञता सोहळा झकास झाला, बराच दिमाग दाखवून गेला. आलिशान हॉल, अत्तरांचे फवारे, पा पन्नास शंभर कॅमेरे, ऑर्केस्ट्राचे कर्कश नगारे, भाषणबाजी, जंगी पार्टी. अमेरिकेत राहणाऱ्या एन आर आय पोरांनी आईबाबांची सत्तरी साजरी केली होती. दोन आराम खुर्च्यात म्हातारी मुटकुळी विसावलेली होती. हातपायात ना बळ ना चेहऱ्यावर समाधान. खुर्च्यात त्या जीव म्हणजे दरिया में खसखस. थकले भागले आईबाप बोळक्यातल्या बोळक्यातच हसणार. खरं तर सत्तर पंच्याहत्तर हे काही फार वय नव्हतं, पण आजकाल मुलं परदेशी आणि आईबाप नोकरांच्या ताब्यात, त्यामुळे त्यांची अशी केविलवाणी स्थिती झाली होती. डोळ्यातलं पाणी कुणाला दिसणार? दोघांच्या मागे दोन केअरटेकर्स होते. मुलं घातलं रडाया, जुनी म्हण आठवली. काय व्यंग्यार्थ भरलाय त्यात, आज कळलं. ही कृतज्ञता असली का या माझ्या एक ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांसारखी नकली? सॉफ्ट ड्रिंक, लाईट म्युझिक आणि डान्समध्ये पार्टी संपली. दिवसाढवळ्या. आजी आजोबांच्या हातात बीपीच्या गोळ्या. जेवणानंतरचा विडाच जणू तो त्यांचा. पण हे पाहायला आसवं हवीत, डोळे नकोत. खरंच काळाचा महिमा अगाध आहे. भलं काय नि बुरं काय, सारच व्यक्तिगत. आपण कोण ठरवणार? आणि आपण कोण आणि का म्हणून मध्ये लुडबुड करणार? खाल्ल्या पार्टीला जागायला हवं ना, तेवढी तरी कृतज्ञता आपण पाळतोच.
असे विचार करत करत मला थोडी डुलकी लागली. तशीच सोफ्यावर लुडकले, इतक्यात बेल वाजली. दार उघडलं आणि क्षणभर स्तब्धच झाले. एकदम नूरच बदलला. दारात पतीपत्नी आणि त्यांची निरागस पोर उभी, उन्हातून आलेली. मला ना खरं सांगते, या बसा म्हणायला नाही सुचलं. कारण वेगळं होतं. अगं आत घेतेस ना, वहिनी हसून म्हणाल्या. मी गोंधळलेलीच. आत बसवलं, पाणी आणलं, पण एवढी बडबडी मी, तोंडातून शब्द फुटेना. ग्लास टिपॉयवर ठेवले. ग्लासचा तळ नितळ दिसावा इतकं स्वच्छ आणि निर्मळ मन या दोघा पती पत्नींचं. अगदी पोटात शिरून वागणं, प्रेमाचं जगणं, दोघेही सगळ्यांचे लाडके, लोक त्यांचे चाहते. कारण की मनसी वचसी काये पुण्यपीयूष पूर्णाहा असे काया वाचा मने सत्य पूर्ण पावित्र्यानी भरलेलं, प्रेमानी, खऱ्या प्रेमाने ओथंबलेलं असं त्यांचं मन होतं. पण या क्षणी ते आल्यावर मी मात्र आतून हलले, ढवळून निघाले. गढूळ पाणी दूर सारून हलकेच ओंजळीनं स्वच्छ पाणी घेतो ना, तितकंच दबकत मनातलं मळभ झटकत मी म्हटलं, छान वाटलं आलात. हे सगळं माझ्या बाबतीत व्हायला कारण तसंच होतं. आमच्या सरांचा लाडका मुलगा आवेळी आम्हाला सर्वांना सोडून गेला होता. सहा महिने ती माऊली कसं जगली तिलाच माहीत. सोळा वर्षाचा अकरावीतला पोरगा ॲक्सिडेंटमध्ये क्षणार्धात ना होत्याचं नाही नाहीसं झालं आणि देवाघरी निघून गेला. आणि आज तेच माता पिता अचानक माझ्या घरात समोर आल्यावर मला काहीच बोलता आलं नाही. चहा करते म्हणत मी पाठ वळून चक्क आत निघून गेले. एक उपाय तेवढाच सावरायचा स्वतःला. माझं गुदमरणं वहिनींनी टिपलं आणि एका वाक्यात सांगून टाकलं, चहा नकोय Vinaya, नुकताच झाला एकांकडे. अगं लेक जाऊन सहा महिने सरले, रात्र रात्र जागून काढल्या. सरांनी पुस्तक लिहून मनाला सावरलं, मी ज्ञानेश्वरी वाचून. पहिल्यांदाच बाहेर पडलोय, चार दिवस पुण्यात मुद्दामून आलोय, बस तर जरा बोलू. त्यांनीच विषय काढल्याने मला हलकं वाटलं. दुःखानं पोळलेले जीव स्वतःहून प्रेमाला प्रेमानं भेटायला आले होते. खूप बरंही वाटलं, थोडंसं वेगळंही वाटलं. म्हटलं, वहिनी पोहे कर, आहे ना वेळ?
मला वाटलं जरा गप्पा गोष्टी करत बोललं त्यांना हल त्यांचं मन हलकं होईल. साधं व्यवहारी सरळ गणित, तेवढीच विचारांची कुवत आपल्या सामान्य माणसांची. पण इतक्यात सर म्हणाले, विनया, लेक गेल्यावर धीर द्यायला सारं पुणं धावलं, लांबवर संगमनेरला आलं, ते का विसरून चालेल? म्हणून जरा सावरल्यावर आम्ही तिघंही मुद्दाम चार दिवस पुण्यात आलोय. माहिती आहे का, आम्हाला जपणाऱ्या प्रत्येक देव माणसाला भेटायला आलोय. आम्ही सावरलेलं पाहून त्यांना बरंच वाटेल ना. त्यांनी आम्हाला धीर दिला, आम्ही काय करू शकतो? कृतज्ञता पोचवणं आमच्या हातात आहे. वहिनी म्हणल्या, अगं विनया, डोळ्यातलं पाणी सरत नाही, पण खंगून जगण्यात काय अर्थ आहे? सरांचं पुस्तक मुलांच्या विद्यार्थ्यांच्या कामी आलं. मी शाळेत समाजकार्य म्हणून शिकवायला काम घेतलं. आमच्या मुलानं जाताना आम्हाला जणू बळ दिलं. झालं. दोघीही शांत. आता आक्रोश नाही, आक्रस्ताळेपणा कधीच नव्हता. तत्वज्ञानाचं प्रदर्शन तर मुळीच नाही. साधं सरळ बोलणं, अगदी मनापासून. अगं आता भय नाही, दडपण नाही, कारण यापेक्षा जो कॉल माझ्या मुलाचा मृत्यूचा मी घेतला त्यापेक्षा वाईट बातमी आता काय असू शकते? क्षणभर डोळे पाझरले. लगेच म्हणाल्या, रागवू नकोस, पुन्हा येऊ. आज ना दोन तीन ठिकाणी जायचंय. पुण्यात घरं लांब लांब, तू समजून घेशील ना? ज्यांनी आम्हाला आमच्या दुःखाच्या काळी दुःखाचा डोंगर आमच्यावर पडल्यावर जपलं, त्यांना कसं विसरायचं? बरोबर काय न्यायचंय? माणसांचं प्रेम द्यायचं आणि घ्यायचं. चल येऊ, तूच ये सवडीनं विश्रांतीला. अजून दोन तीन लोकांकडे जायचंय. दोघांच्या डोळ्यातलं शांत, निर्व्याज, स्निग्ध प्रेम खूप शिकवून गेलं आणि एक नवीन कृतज्ञतेचा प्रकारही शिकवून गेलं. यथा दीपो निवापस्थो नेंगते सोपमा स्मृता असं म्हटलेलं आहे. म्हणजे यथा दीपो निवापस्थो नेंगते सोपमा स्मृता, म्हणजे अगदी शांत आहे दिवा, हलत पण नाही आहे, निर्वात अवस्थेत ठेवल्यावर तो मंद तेज अविरत देतोय. एक शांत गूढ रम्य प्रसन्नता आहे, अशीच त्या दोघांची व्यक्तित्व जाणवत होती.
निर्वात दिव्याच्या ज्योतीसारखं त्यांचं मन आहे शांत, स्थिर आणि पवित्र वाटत होतं. ही शंभर नंबरी असली आणि सोन्याहून पिवळी खरी खुरी कृतज्ञता मला अगदीच नवीन आणि जगावेगळी वाटली. थेट मनाला भिडली, म्हणूनच ती आज शब्दात प्रकटली. खरोखरच सरांकडनं हाही एक आगळा वेगळा जगावेगळा कृतज्ञतेचा एक धागा शिकायला मिळाला आणि धैर्य आणि सामंजस्य यांच्या आधारे कसं जगायचं हे या देवाच्या देव्हाऱ्यात म्हणजे अंतःकरणात नांदलेलं देवत्व पाहून मी पुन्हा नतमस्तक झाले आणि माझ्या मनातल्या भावनांची, भावफुलांची उंजळ त्यांच्या पायावर वाहिली आणि डोळ्यातले अश्रू टिपत तशीच उभी राहिले. धन्यवाद.